पण आपण हटायचं नाही मागं.
श चॅट शेअर कॅमे माय कॅमे रीट ग्रीन्स आणखी समा थेट 38 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट 0 आता आघा लाईव्ह श चॅट न श कॅ म कॅ रि आ स थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आघा लाईव्ह श कौस्तुभ कुलकर्णी राम राम दादा बटन.
राम राम कुलकर्णी भाऊ, राम राम कौस्तुभ भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का तुमचं चहा पाणी जेवण वगैरे? माऊली
हे चॅट पर्याय निर शे कॅ मा कॅ ग्रीन आणखी सब थेट 2 मिनिट 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
5 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. लय गाड्या चालल्या रस्त्यानं आमच्या.
2 मिनिटे 5 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट सम आणि कॅ मा कॅ श च हे कल्याण नगरेल हाय ऑल बटन.
हाय कल्याण, स्वागत आहे भावा तुझं माझ्या लाईव्ह वरती. स्वागत आहे तुझं पण. लाईक केल्याबद्दल धन्यवाद मित्रा कौस्तुभ भाऊ, कल्याण भाऊ.
हे रणजी GHADDI वाले ओय काळे बटन.
ओय
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कवटे, क्यों रे, जरा नीट कमेंट करो रे भाई, नहीं तर तेरा बहुत बुरा हश्र हो जाएगा.
2. कौस्तुभ कुलकर्णी मॅक घर टच आहे का बटन.
हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय शेअर करा बटन.
जरा नीट गाली ने, काला कौन है, गोरा कौन है, दिखाना पड़ेगा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट कौस्तुभ कुलकर्णी मॅक घर टच आहे का बटन.
हो.
सक्रिय कर हे चॅट शेअर कॅप माय ग आ स थेट 32 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. मैं काला नहीं हूं, मैं गोरा हूं. 32-33 लोक आहे वरती. लाईक करून घ्या सर्वांनी लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कौस्तुभ भाऊ, बघा कसं रोडवर रोडवर आहे घरे, फक्त अर्धी जागा सोडलेली रोडासाठी, कारण की रोड टच म्हणल्यावर मग त्याला प्रॉब्लेम आला असताना.
11 आत्ता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
4 थेट स आणि ग कॅ मा कॅ श च हे कौस्तुभ कुल हे chat bottom chat filter bottom chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर शक ला हे कौस्तुभ कुलकर्णी मॅक घर टच आहे का बटन.
हा.
सक्रिय करण्यासाठी डबल हे लाईक श चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शेअर कॅ मा कॅ रि आणि स थेट 7 आता पाहत आहेत 3 लाईक. 3 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी पटापट सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. थोडा कॅमेरा लांब करावा लागल.
5 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
6 5 आता पाहत आहेत 3 लाईक.
माऊली. उई, उई, उई. हे तर खालीच पडलं.
ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा.
एवढं वारं तक.
सहा थेट स आठ ग र कॅ म कॅ शेअर न च कृष्णा कबले गुणवत्ता बटण सूचीमध्ये आहे सहा आयटम.
कुठले कृष्णा दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गुणवत्ता HD. कुठले भो कृष्णा दादा तुम्ही? खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
चॅट पर निर शेअर कॅ म कॅ री ग आण सब थेट 34 आता पाहत आहेत 4 लाईक.
धन्यवाद कृष्णा दादा लाईक केल्याबद्दल. कुठून बोलतात दादा तुम्ही? माझी गुणवत्ता वय. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे. हम्म. पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कृष्णा दादा तुम्ही कुठून बोलतात?
20 आता पाहत आहेत 5 लाईक. थेट स आण कॅम कॅ शेअर न चॅट 1 एस रामटेके लाईक केले बटन.
मावशी ताई नमस्कार.
स 1 एस रामटेके कसे आहे बटन.
मी ठीक आहे ताई.
3 एस रामटेके नमस्कार दादा बटन.
नमस्कार ताई, नमस्कार.
कृष्णा श कृष्णा कबले गुणवत्ता एस एस 1 एस रामटेके लाईक केले बटन.
तुमची तब्येत बरी का ताई? हो का?
1 अभय सिंग यांनी हॅलो म्हटले बटन.
अभय सिंह भैया नमस्ते.
3 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कैसे हो भैया? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो भाई साहब? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें. तबीयत कैसी है अभय भैया तुम्हारी?
निर्म शे कॅ मा कॅ ग आ स थेट 8 14 आता पाहत आहेत 5 लाईक 8 थेट स आण ग री कॅ म कॅ शे न च हे एस रामटेके हो दादा बरी आहे बटन.
सभी लोगों से गुजारिश करता हूँ लाइक करो लाइव को, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे देवा देवा दे काय बोल. हम्म. तब्येतीची काळजी घ्या. काही काही ठिकाणी लय पाऊस पडला म्हणतात रे बाबा. आता येलो अलर्ट जारी करेल उद्या. फक्त खानदेशचे जिल्हे सोडून बाकीच्या जिल्ह्यात येलो अलर्ट.
3 एस हे चॅट पर्याय निर् कॅमे माय कॅ रि ग आण स थेट 9 4 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
न थेट स आणि कॅ शेअर चॅट फेट्स इन मकवाना यांनी हॅलो म्हटले बटण सूचीमध्ये आहे 12 आयटम.
फेंक सिंह मकवाना, नमस्ते भाई. ये क्या नाम है आपका भैया?
सक्रिय चॅट शे कॅमेरा सुरू करा.
कैसे हो भैया जी?
पुढील मा कॅ रि शॉ आणि थेट 9 सकाळचे 9 वाज 8 आता पाहत आहेत 5 लाईक.
लाइक करो लाइव को, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. मकवाना भैया, ये क्या बहुत अच्छा नाम है आपका. ये क्या?
द थेट आणि श कॅ मा शे नि च फेट्स इन मकवाना यांनी हॅलो म्हटले बटण सूचीमध्ये आहे 12 आयटम.
फेर सिंग मकवाना.
सक्रिय करण्यासाठी चॅट नि शे पुढ मा कॅम री शॉ आणि स थेट द 5 आता पाहत आहेत 5 लाईक.
कुत्रे भुकवू राहिले रे वो.
10 4 आता पाहत आहेत 5 लाईक. थेट स आणि श कॅ मायक्रो कॅमेरा बंद करा. मा पुढील कॅमेरा मागील कॅ री शॉ आणि थेट द 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर.
11 2 आता पाहत आहेत 5 लाईक. थेट थेट 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
अबे काही काही लोक तर माझ्या डोळ्यालाच घाबरतात बाबा, काय करू आता या डोळ्याचं.
2 आता पाहत आहेत 5 लाईक. 1 आता पाहत आहेत 5 लाईक. 11 1 थेट समा तुम्ही.